सन्मान्य मुख्याध्यापिका, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील थोर नेते लोकमान्य टिळक यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. ज्यांच्या विचाराने प्रेरित झाले लोक, ते तडफदार नेते लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक आणि आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक यांचे खरे नाव केशव गंगाधर टिळक हे होते, पण घरात त्यांना सर्वजण लाडाने बाळ असे म्हणत, म्हणून त्यांचे नाव बाळ गंगाधर टिळक असे पडले. लहानपणापासून ते स्पष्ट वक्ते होते. त्यांना अन्यायाविरुद्ध चीड होती. एकदा वर्गात काही मुलांनी शेंगा खाल्ल्या व टरफले तिथेच टाकली. गुरुजींना वाटले की टिळकांनी टरफले टाकली, म्हणून त्यांनी टिळकांनाच टरफले उचलायला सांगितली. तेव्हा टिळक म्हणाले, मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफले उचलणार नाही. लोकमान्य टिळक यांनी केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्यांनी इंग्रजांना चांगलेच धारेवर धरले, म्हणून त्यांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हणतात. लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. त्यांनी सार्वजनिक गणेश उत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंह गर्जना करणाऱ्या टिळकांना लोकांनी लोकमान्य ही पदवी बहाल केली. इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे लोकमान्य टिळक एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी अनंतात विलीन झाले. त्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.